नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत कॉन्स्टेबल या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत एकूण 39,481 जागेसाठी भरती निघालेली आहे आणि यामध्ये पुरुष आणि महिला दोन्ही अर्ज भरू शकतात. पुरुषाच्या एकूण जागा आहे 35,612 आणि महिलाच्या एकूण जागा आहे 3,869. ठीक आहे. आणि यामध्ये BSF, CISF, CRPF, SSB, ITBP, AR, SSF, NCP यासारख्या फोर्सचा समावेश असणार आहे. तर यासाठी पगार तुम्हाला 21,700 ते 69,100 एवढा दिला जाणार आहे. तर यासाठी वयोमर्यादा आहे 18 ते 23 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. ही वयोमर्यादा तुमची 1/1/2025 नुसार ठरवण्यात आलेली आहे. यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक असणार आहे. तर बघा मित्रांनो, याची जी पात्रता मागितली फक्त 10वी पास. जर तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकतात. 10वी पास विद्यार्थ्यांसाठी हे सुवर्ण संधी आहे. 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरता येणार आहे. यासाठी कुठल्याही प्रकारचे पर्सेंटेजची अट नाही. तर या ठिकाणी हाईट मागितली आहे 170 पुरुषाला, 157 महिलाला आणि जे ST कॅटेगरीचे पुरुष आहे यांना हाईट मागितली आहे 162.5 आणि महिलाला हाईट मागितली आहे 150 आणि या ठिकाणी चेस्ट मागितले 80 आणि तुम्हाला 5 सेंटीमीटर फुगवता येणे गरजेचं आहे. आणि जे ST कॅटेगरीचे उमेदवार त्यांना चेस्ट मागितले 76 आणि तुम्हाला 5 सेंटीमीटर फुगवता येणे गरजेचं आहे. एक्झाम शुल्क आहे 100 रुपये. ही एक्झाम शुल्क फक्त ओपन, OBC आणि EWS पुरुषांना भरावी लागेल. तसेच SC, ST, माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन, OBC पुरुषांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर बघा मित्रांनो, तुमची एक्झाम या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे. इंटेलिजन्स अँड रिझनिंग 20 प्रश्न 40 marks, general knowledge and general awareness 20 प्रश्न 40 मार्क्स, एलिमेंटरी मॅथमॅटिक्स 20 प्रश्न 40 मार्क्स, इंग्लिश किंवा हिंदी लँग्वेज 20 प्रश्न 40 मार्क्स. तर असे तुमचे 80 क्वेश्चन असणार आहे आणि 160 मार्क्स असणार आहे आणि वेळ असणार आहे 60 मिनिटाचा, म्हणजे एका तासाचा. आणि पेपर यावेळेस मराठी लँग्वेजमध्ये पण होणार आहे आणि एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. लक्षात ठेवायचं, एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला राहणार आहे. आणि सविस्तर सिलेबस या PDFमध्ये दिलेला आहे, PDF व्यवस्थित चेक करून घ्यायची. मित्रांनो, या ठिकाणी तुमची फिजिकल टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. या ठिकाणी रेस असणार आहे 5 किलोमीटर 24 मिनिट आणि 1.6 किलोमीटर 60 मिनिट. महिलांसाठी रेस असणार आहे 1.6 किलोमीटर 8.5 मिनिट आणि 80 मीटर 5 मिनिट. ठीक आहे, तर या ठिकाणी रेस घेतल्या जाणार आहे तुमची. महाराष्ट्रासाठी एक्झाम सेंटर बघा, अमरावती, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 14 ऑक्टोबर. 14 ऑक्टोबर रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि मित्रांनो, तुमची जी एक्झाम आहे ते जानेवारी फरवरी 2025मध्ये केव्हा पण होऊ शकते. 14 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. आणि जर अर्ज भरल्यानंतर तुम्हाला काही करेक्शन करायचं असेल तुम्ही 5, 6 आणि 7 नोव्हेंबरच्या दरम्यान करू शकता. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण PDF लागत असेल ही साईट दिलेली आहे, साईटवर डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.